अशा वेळेला आम्ही तीनही प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आणि देशात दे इंडिया आघाडी त्यांच्या बरोबर संविधान रक्षणासाठी बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बरोबर ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे छगन आता असे तयारी सगळेच करतात पण त्यांना ती जागा मिळायला पाहिजे तर जागा त्यांची काही अजित पवार देणार नाहीत ना शरद पवार असते तर कदाचित मिळाली असती पण आता दिल्लीचे जे त्यांचे गुजराती नेते आहेत पवार भुजबळांचे नवीन अजित पवार आणि भुजबळ गुजराती नेते दिल्लीमध्ये आहेत ते ठरवतील जागा द्यायची की नाही यांच्या हातात काय आहे ना शिंदेच्या हातात आहे ना अजित पवारांच्या हातात आहे हे महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाच्या वेळेला पूर्वी मातोश्रीवरच बैठका व्हायच्या आणि मातोश्रीवरूनच निर्णय घेतले जात होते आता शिंद्यांना दिल्लीत जावं लागतं आता अजित पवारांना दिल्लीत जाऊन बसावं लागतं आता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना दिल्लीत जावं लागतं पण महाविकास आघाडीत असलेले छत्रपती शाहू महाराज यांचं तिकीट यांची उमेदवारी आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रामध्ये त्याचा निर्णय घेतला हा एक फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे आम्हाला दिल्लीत जावं लागत नाही आमचं जागा वाटप आम्ही महाराष्ट्रात करतो आम्ही मातोश्रीवर चर्चा करतो किंवा आम्ही माननीय पवारसाहेबांच्या निवासस्थानी चर्चा करतो कारण हे राज्य आमचं आहे आणि हे नेतृत्व या राज्यात आजही पवार ठाकरे यांच्याकडेच आहे ते राहील आम्हाला दिल्लीची गुलामी करावी लागत नाही उद्या उद्या बाळासाहेब आंबेडकर हे पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीमध्ये असणार की नाही हे जाहीर करणार आहेत आपण आता म्हणालो की ते अजूनही महाविकास आघाडीमध्ये आहेत आम्ही सकारात्मक आहोत आम्हाला माननीय बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा माहिती आहे त्यांचा स्वभाव माहिती आहे त्यांचा संघर्ष माहिती आहे त्यांचं संघटनात्मक कौशल्य माहिती आहे त्याच्यामुळे बाळासाहेब आंबेडकर हे परखडपणे बोलतात पण त्याच्यामध्ये समाज हित असतं किंवा राष्ट्राचं हित असतं असं आम्ही मानतो आणि त्यांचा परखडपणा हा त्यांचा स्वभाव आहे त्यांची ताकद आहे आणि आम्ही वारंवार त्यांच्याशी संवाद साधून आहोत अजून ठाणे अजूनही राखण्याचा ठेवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांना कोणतीही प्रतिष्ठा नाही अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना कोणतीही प्रतिष्ठा नाही ब्रिटिश काळामध्ये किंवा मोगल काळामध्ये मांडलिक संस्थानिकांचं जे महत्व होतं मांडलिक संस्थानिक तेच महत्व या दोघांना महाराष्ट्रामध्ये मारा।